नागपंचमीचा सण आहे आणि सणाची लगबग आणि सकाळच्या कामांची आता लगबग सुरू झालेली आहे. सर्वात आधी आज मी फरशी पुसायला घेतलेली आहे, म्हणजे झाडू फरशी करून घेणार आहे, नंतर बाकीची कामं. गुड मॉर्निंग, कशा आहात? मजेत ना? मी पण मजेत. तर आता सकाळी ना आधी मी पहिले फरशी पुसून घेतलेली आहे, नंतर आंघोळ वगैरे करून आज नागपंचमीचा छान असा स्वयंपाक पण होणार आहे आणि नैवेद्य पण होणार आहे. तर असा सोबत आणि कसं आहे, हा परिसर तुम्हाला दाखवल्याशिवाय ना मला चैन नाही पडत. बघू शकता मस्त असं वाटतंय. मस्त चहा वगैरे घेतलेला आहे. चहा झाला की जरा बरं वाटतं. आणि पुसल्या पुसल्या लगेच चहा घेतला आणि खैरनार सरांना ना लगेच चहा दिला का जे बरं ते त्यांचे त्यांचे कामाला मग निघून जातात. थोडंफार काही काम असतंच ना आपल्या शेतातलं, चालूच असतं काही ना काही. आणि सकाळी जर केलं ना ऊन लागत नाही, सकाळी सकाळी काम पण चांगलं आटपतं. त्यांना म्हटलं तुम्ही तुमचं काम आटपून या, मी आता माझं माझं आटपते म्हटलं, कारण आज आहे सण, तर सणाची सगळी तयारी करायची आहे. आणि सण असल्यामुळे कसं आहे थोडं वेगळं वातावरण पण तयार होतं, मुलं असले तर अजून छान वाटलं असतं असं. पण आता आहोत दोघंजण तर करायचा म्हटलं सण साजरा. आणि प्रत्येक दिवस मस्त आनंदात जगायचा मी प्रत्येक व्हिडिओत म्हणत असते. तर <laughs> सगळ्यांना मस्त शुभ सकाळ आणि नागपंचमीच्या शुभेच्छा. आंघोळ झाली आणि लगेचच धुणं धुवून घेतलं. धुणं कसं आहे ना वाळायचा थोडासा प्रॉब्लेम होतो ना, त्यामुळे ना लगेचच मी धुवून टाकून देते. आणि भांडी होती लावायची तेवढी लावून घेतली, कारण ना मी फरशी पुसली, चहा घेतला, भांडी पण रात्रीची घासलेली असतात माझी, पण ती लावायची राहिलेली होती, ती आता लावून घेते आणि नंतर मग स्वयंपाकाला लागते. आपला आता सणाचा स्वयंपाक काय होणार आहे ते पण तुम्ही बघणारच आहात. आता गहू असे भिजवते, थोडेसे ओले करते आणि मिक्सरला दळते. पण आज ना दलियाचीच खीर करायची आहे. आणि कसं आहे नागपंचमीला गव्हाची खीर करतात, तर म्हटलं दलियाची करूया. म्हणजे हा दलिया होता माझ्याकडे आधीचाच म्हणजे, आणि तो ना जरा मी भाजून ठेवते, त्यामुळे कसं असतं केव्हाही तो पटकन वापरता येतो, जास्त नाही भाजत म्हणजे कीड वगैरे नाही लागत. अशी एक म्हणजे ना नेहमीची माझी पद्धत आहे, तुम्ही पण करून बघा. रवा किंवा दलिया वगैरे अशा वस्तू आहेत ना थोड्याशा भाजल्या ना आणि म्हणजे त्या व्यवस्थित राहतात. आधी ना मी दलियाची खीर करून घेते, कारण ना दलिया शिजवून घ्यावा लागेल म्हटलं, आणि तो जरा वेगळ्या पद्धतीने आज करते. तूप घातलं, एक चमचाभर तूप सगळीकडे पसरवून घेतलं आणि एकच चमचा घातलेला आहे, त्यामुळे ना म्हटलं मग सगळीकडे पसरवलं ना तर चांगलं भाजून पण होईल. तर आता एक वाटी दलिया घेतलेला आहे, थोडा जास्तच घेतला, कारण कसं कुणी जर वाढलं म्हटलं जेवायला तर असू द्या, मी तर नाही खाणार गोड असल्यामुळे, खैरनार सरांना आवडतं, तर ते आता सकाळी आणि संध्याकाळी दोघं टाईम ही खीर खाऊ शकतात. इतर गोष्टीत मात्र त्यांना म्हणजे संध्याकाळचा स्वयंपाक वेगळा लागेलच, पण ही खीर असली ना तर ती खाऊ शकतात सोबत त्या स्वयंपाकाबरोबर.
म्हणजे तेच अगदी दोघं टाईम नाही होत, असो ज्याची त्याची आवड असते की नाही शेवटी. तर चला तुमच्याशी बोलत बोलत मस्त असा दलिया खरपूस असा भाजून घेतलेला आहे. खमंग सुवास सगळीकडे आलेला आहे बघा. सर्व एकाच कुकरमध्ये मी सगळं शिजवून घेणार आहे ना, तर थोडेसे ड्रायफ्रूट्स पण घातले आणि आता यामध्ये पाणी किती घालायचं आणि दूध किती घालायचं ते पण बघू. मी वेलची पूड पण नंतर घालणार आहे. तर छान असं भाजून झालेलं आहे. आता यामध्ये पाणी घालायचं आहे आणि दूध घालायचं आहे. तर ज्या वाटीने मी दलिया घेतला ना त्या वाटीने, सारख्याच वाटीने इथे मी 2 वाटी दूध घेतलेलं आहे. 2 वाटी दूध आणि 2 वाटी पाणी घेणार आहे मी. तर ह्याच वाटीने मी 2 वाटी पाणी पण घातलेलं आहे. 1 वाटी पाणी तुम्हाला दिसलं नसेल कदाचित, व्हिडिओ थोडा फास्ट केलेला आहे ना मी, त्यामुळे हे बघा टाकलेलं आहे, दिसतंय दिसतंय. सारख्याच वाटीने 1 वाटी साखर घालायची आहे. साखर घातली की वेलची पूड घालायची, म्हणजे चव खूप छान येते. आणि सगळ्या आता दलियामध्ये कसं एकाच वेळेस सगळ्या वस्तू टाकल्यामुळे काय होईल, दलियाचं प्रत्येक दाणा पण असा गोड किंवा वेलचीचा फ्लेवर असं सगळं छान लागेल. म्हणून आता मी कुकरमध्ये सर्व शिजवून घेणार आहे आणि नंतर जर लागलं म्हणजे लागतंच, कारण ना हा दलियाना पूर्ण हे शोषून घेईल, पुन्हा आपल्याला थोडंसं एखादी वाटी दूध टाकावंच लागणार आहे. तर बघू शकता आता मी याच्यात थोडंसं मीठ घात. कुकरला ना मंद आचेवर चांगल्या 4-5 शिट्ट्या करून घ्यायच्या. दलिया छान असा मऊसूद शिजून होतो आणि आपली घट्टसर अशी दाटसर अशी खीर पण तयार होते. खैरनार सरांना आज नाश्ता नव्हता करायचा, म्हटलं मग आता काय करावं, तर ते म्हणे मला एकदा सेकंड चहा दे म्हणे. मग म्हटलं चला चाल असू द्या. मग मी आता त्यांना थोडासा त्यांचा ब्लॅक टी ठेवला आणि म्हटलं चला मी पण घेते मग सोबत थोडासा. तर त्यांना साखरेचा आणि मला आपला साधा नेहमीचा बिना साखरेचा चहा ठेवला. कारण मी हे आवरस्तोवर ना काय झालं, खैरनार सर थोडंसं त्यांचं काम करून परत आले आणि मध्ये मध्ये कसं मग धुणं हे ते भरपूर वेळ माझा गेला. तोपर्यंत त्यांचं बरंचसं काम आटोपलं होतं. मग त्यांनी चहा सांगितला मला करायला. म्हटलं चला जाऊ द्या देऊन या. मस्त आल्याचं टाकून चहा केला, कारण जर ब्लॅक टी असेल ना, आलं तुळशीची पानं असं सगळं टाकलं ना छान लागतो. आणि आज सण असल्यामुळे ना खीर कानोले खैरनार सरांना खूप आवडतात, तर ते म्हणे मला चहाच दे, नाश्ता नको. तर चला आता मस्त चहा घेतो आम्ही. चला आता कुकर छान असा गार झालेला आहे आणि दलिया पण मस्त असा शिजून गेलेला आहे. तर आता यामध्ये ना तो कोरडा होणारच होता, कारण तेवढ्या ह्याच्यात ते होणारच नाही म्हटलं. भरपूरसं दूध आणि पाणी शोषून घेतलेलं आहे, शिजून मात्र छान गेलेला आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला लागेल तेवढं तुम्ही पातळ किंवा घट्ट ठेवू शकतात. तर आम्हाला जेवढं लागतं ना त्या आकारात मी इथे दूध वगैरे टाकलं आणि एक म्हणजे बघा एक वाटी पाणी एक वाटी दूध टाकलं आणि असं थोडंसं घट्टसर पातळसर करून घेतलं. आणि जर याच्यातलं काही तुम्ही ना मिक्सरला काढून घेतला ना, खूप सुंदर अशी खीर होते बरं का. म्हणजे मला कसं आहे ना, खरं सांगायचं म्हणजे मी एकटीच खाणार नाही आणि खैरनार सर एकटेच खाणार होते आणि आलं कोणीतरी पण मग हा जास्तच होणार होता ना, मग एवढंच टाकलं मी आणि एवढ्याच करून घेतलेलं आहे. म्हणजे खीर एवढीच केलेली आहे. म्हणजे तुम्ही ना तुमच्या आवश्यकतेनुसार दूध पाणी वाढवू शकतात, पण जर तुम्ही 2 वाट्या दूध घालत असाल तर 2 वाटी पाणी घ्या, जास्त पाणी नका वापरू, जेवढ्यास तेवढंच बरोबर, म्हणजे निम्मे दूध निम्मे पाणी इतकंच टाका. म्हणजे जितकी तुम्हाला पातळ करायची असेल तर तुम्ही अशा पद्धतीनेच वापरा, म्हणजे चव त्याची अगदी एकसारखी राहील. आणि साखर वाढवा गोडेसाठी. तर आता इथे बघा माझं मस्त छान अशी खीर शिजून झालेली आहे. खीर झाली आहे. 2 वाट्या कणिक घेतली इकडे आणि 2 वाट्या कणिक मळताना थोडंसं मीठ मात्र घाला, थोडं तेल पण घाला, म्हणजे ना चवीलाही मस्त लागतं आणि मीठ टाकल्यामुळे थोडी चव पण चांगली वाटते. मी ना रोजच्या कणकेत कधीच मीठ टाकत नाही, आमच्याकडे जास्त खाल्लं जात नाही, त्यामुळे थोडंसं मीठ मी पुन्हा टाकलं कारण चव भारी येईल. आता थोडंसं तेल पण घातलं आणि चांगली अशी घट्टसर मळून घ्यायची आहे. कणिक मळून झालेली आहे, हिला 5 मिनिट रेस्ट द्यायची आणि लगेचच लाटायला घ्यायचं. आता गोळे इथे करून घेतलेले आहे आणि अशी पातळ पोळी लाटून घेते, एकदम पातळ लाटायचं, आपण पापड कसा लाटतो त्या पद्धतीने बघू शकता. हे ना तेल लावून जितकं पसरवलं जातं ना तितकं पसरतं आणि एकदम पातळसं लाटून होतं. आणि जितकं तुम्ही पातळ कानोला तयार कराल ना तितका छान लागतो. आता घडीची पोळी करतो ना त्याप्रमाणे तेल लावायचं आणि घडी करायची आणि अशा पद्धतीने आता हे सगळे मी करून घेते आणि वाफायला ठेवते. 2 वाटी पिठामध्ये 9 कानोले तयार झाले, म्हणजे आमचं दोघांचं बरोबर होईल. आणि जर कुणी वाढलं ना तर अचानक मग मी ना कणिक ठेवलेली असते फ्रीजमध्ये, पोळ्या वगैरे करून घेते. कधी कधी जास्त वाढवा करते, पण कानोले शक्यतो म्हटलं संध्याकाळी खाल्ले नाही जाणार म्हणून नाही जास्त केले, वेळेला जसं तसं बघितलं जाईल म्हटलं. खीर पण वाटीमध्ये देता येते ना, गावाकडे कसं असतं येणं जाणं चालू असतं, खीर जरी मी दिली एका डिशमध्ये जेवण जर झालेलं असलं तर मग ती देता येते. तर बघा मस्त खळखळीत पाणी उकळलं आहे, त्याच्यावर आता वाफायला कानोले ठेवलेले आहेत. 5 मिनिटात अगदी मस्त कानोले वाफून होतात.
बघू शकता एकदम मस्त झालेले आहे. वरती असे फोड आल्यासारखे होतात आणि उलथन्याने काढले ना आपण लगेच पटकन निघतं, म्हणजे खुरपण्याने. बघू शकता एकदम मस्त असं निघालेले आहेत आणि असे पातळ झालेले आहेत. आणि आता देवाला नैवेद्य देऊन घेते. आपला माझा म्हणजे आजचा स्वयंपाक झालेला आहे. तर कानोले कसे वाटले, खीर कशी वाटली ते नक्की सांगा बरं का.
खरपड मा निंदाल गय ना तर ते उडीदच उपटी जाय सरा.
मी 3 किलो कोथमीर लायले ते. एवढा पाणी सुद्धा जाय म्हणे यांनी आता टाकली त्यांनी काढी. ठाकरे गवत नाही म्हणतात ते होतं.
ते दुसरं शेव काय ते भुईमुग मात्र निघतच नाही. मी आता जरा सकाळ जर असं जन्मन मला आज 3 वाजे आधी बी 12,000.
आ? देवाला नैवेद्य देऊन देते. सोबत ना मी फक्त वड्यांची भाजी करणार आहे, म्हणजे ना फक्त अशा कढईमध्ये तेल पाण्याच्या वड्या करणार आहे आणि त्या सुक्या करायच्या आहेत, काही कांदा वगैरे काही न घालता मस्त लागतात. तर म्हटलं आधी ना फक्त गोडाचा नैवेद्य देऊन देते आणि नंतर वडे शिजत घालते. कसं आहे मध्ये मध्ये दुसरी कामं पण असतात ना, म्हटलं तर त्याआधी देवाला नैवेद्य देऊन देऊ म्हटलं आपण झाल्या झाल्या. कसं आहे एखाद्या वेळेस कसं आहे लहान मुलं जर आले ना तर आपला हा नवीन वेगळा स्वयंपाक असला तर ते कधीतरी मग ते जर मुलाने मागितलं तर आपण तो नैवेद्य द्यायच्या आधी देत नाही कधी कधी. तर मी तर म्हणते मुलंच खरं तर देवाघरची फुले, त्यांना आधी द्यावं, पण वाटतं की आपण देऊन देऊ पहिले नैवेद्य. खीर कानोले केले मस्त नागपंचमीचे आणि छानसा असा देवाला नैवेद्य पण देऊन झालेला आहे. आणि आजचा इथला इथपर्यंतचा ब्लॉग मी आपल्याला शेअर केला आहे, कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला ना तर चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.